मिठी. लेखक राजेश गिरे, पुणे. मिठी हा शब्दच किती भक्कम. तो ठीचा उच्चार करतानाच किती बरं वाटतं. मिठीत जग सामावलेलं असतं. नात्याचा अतूट विश्वास असतो. आपल्या माणसाविषयी असलेलं ओतप्रोत प्रेम म्हणजे मिठी. मिठी कोणाचीही असो, प्रत्येक मिठीचा स्वाद, आनंद वेगवेगळाच. माणूस अगदी मंदिरात गेला तरी तिथल्या खांबाला मिठी मारतो व साक्षात भगवंताला कवेत घेतल्याचे समाधान प्राप्त करून घेतो. आजकाल पूर्वीसारखा विधिनिषेधही राहिलेला नाही. अगदी सहजपणे कोणीही कुठंही मिठी मारताना दिसतात. जे पूर्वी दोन्ही हात अगदी मोठ्यांदा रामराम व्हायचं, ते आता हाय हॅलो करून सहजपणे एकमेकांना जवळ घेतात. त्यात कितपत प्रेम असते देव जाणे. मैत्रीची मिठी कुठंही मारू शकतो, अगदी रस्त्यावर सुद्धा. एकमेकांना हलकेच जवळ घेऊन हात किंचित पाठीवर थोपटला की संपते अगदी. पण त्यातही प्रेम असतेच. वडिलांनी मुलाला मारलेली मिठी म्हणजे आयुष्यात खूप काही मिळवलं. मला आठवतं, मला माझ्या आयुष्यात फक्त एकदाच हे नशिबात आलं, पण माझ्या आयुष्यभर पुरून उरेल इतकं महत्त्व त्या मिठीचे. माझे वडील 90च्या घरात आता. 4 वर्षापूर्वी पॅरालिसिसचा सौम्य झटका आला. खूप धावपळ करून त्यांची ट्रीटमेंट एका नामांकित हॉस्पिटलमध्ये चालू केली. 8 दिवस झाले तरी प्रकृती जास्तीत जास्त खालावत चालली होती. एक वेळ अशी आली की तुम्ही सगळे नातेवाईक बोलवा, जास्तीत जास्त 24 तास आयुष्य राहिले. झालं, माझा जीव गोळा झाला अगदी. पण मी हिंमत हरलो नाही. हॉस्पिटलमध्ये जितक्या काही मशिनरीज होत्या तितक्या काही विकत तर काही रेंटवर घरी आणल्या आणि तिथं मी डिस्चार्ज मागितला. डॉक्टरने अगदी लिहून दिलं होतं लाल अक्षरात की ऑक्सिजन मास्कशिवाय हे जगूच शकणार नाहीत, म्हणजे सतत यांच्या नाकावर कृत्रिम ऑक्सिजनचे मास्क लावून ठेवा. त्यांना घरी आणलं, उभं केलं अगदी आणि खूप जोरात घट्ट मिठी मारली अगदी, आणि जोरात म्हटलं, कुठेही जायचं नाही मला सोडून. खूप रडत होतो मी. आयुष्यात पहिल्यांदा काहीतरी मागितले होते मी अगदी हक्कानं, कारण माझ्या हट्ट करायच्या वयात वडील देशाच्या सीमेवर होते. तिकडून परत आले तेव्हा काही मागायचं असतं, हट्ट करायचं असतं हे वय निसटून गेलेलं. म्हणून कदाचित ऐकलं वडिलांनी आणि दत्त महाराजांची पण कृपा झाली. कारण मी वडील डिस्चार्ज घेऊन घरी पोचायच्या आत सांगलीपासून पुढे अकिवाट गावी गेलो होतो त्यांच्यासाठी औषधे आणायला.
येताना नृसिंहवाडीला दत्तगुरूंचे दर्शन घेतले आणि अगदी विनवणी केली, माझ्या वडिलांना वाचवा. अजूनही आठवतो तो क्षण. आपोआपच पाणी ओघळतो होतो डोळ्यातून. ऐकली माझी प्रार्थना गुरूंनी. अगदी महिन्यात वडील मस्त बरे झाले. स्वतःची स्वतः सगळी कामे करू लागले. ही मी अनुभवलेली सगळ्यात मोठी ताकद मिठीची. माणसाला सुखदुःखात मिठी हवीच असते. अगदी सहज स्वभाव असतो तो. त्या मिठीत ओघळलेले आनंदाश्रू असो वा ढसाढसा रडणं असो, दोन्ही वेळेस गरज असते मिठीची. कोणीतरी हवं असतं हक्काचं. कामानिमित्तानं बाहेरगावी असलेल्या मुलाला परत घरी आल्यावर आईनं मारलेली मायेची मिठी तर अफलातून, अवर्णनीय. तिचे ते चेहऱ्यावरून फिरणारे हात, भरलेली नजर, त्याची सर कोणत्याही स्पर्शात नाहीच. भावा बहिणींची किंवा बहिणी बहिणींची मिठी म्हणजे आयुष्यात खूप काही कमावलेल्याची पावती जणू. कारण या भेटी दुरापास्त अगदी. लहानपणी अगदी एकाच पांघरुणात झोपलेले बहीण भाऊ पुढे जाऊन जगाच्या रेट्यात कुठं नाती हरवून बसतात कोण जाणे. अर्थातच याला अपवादही असतात. हा, पती पत्नीच्या मिठीत असते फक्त माया, प्रेम, एकमेकांवर असलेला विश्वास, धीर. काय नसतं त्या मिठीत, सारं काही सामावलेलं असतं तिथं. कधीतरी होतात रुसवे फुगवे, तेव्हा ही मिठीच करते हजारो शब्दांचे काम. माणूस म्हटलं की प्रेम आलंच. सगळ्या मिठीत जास्त गोडवा असतो तो प्रियकर प्रेयसीच्या मिठीत. समाजापासून चोरून लपून मारलेली ती मिठी म्हणजे काय वर्णावी. सगळ्यात जास्त वेळ अगदी घट्ट घट्ट पकडून, श्वास रोखून, उराशी कवटाळून जेव्हा एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत ते एकमेकांमध्ये विरघळून जातात, ते सोनेरी क्षण खरोखरच खोल कप्प्यात साठवून ठेवावेत अगदी. प्रेयसी आणि प्रियकराच्या मिठीत येऊन त्याच्या नजरेत नजर उतरवते ना, त्यावेळी असं वाटतं सगळं जग थांबावं, अगदी आयुष्य संपलं तरी चालेल, पण मिठी सुटू नये. पण तसं होत नसतं. जग रहाटी चालू असते. कोणाला ती मिठी नशिबी असते तर कोणाला अगदी त्या मिठीसाठी आयुष्यभर वाट बघावी लागते. कुठंतरी कोणीतरी फक्त एका मिठीच्या शिदोरीवर आयुष्य काढत असतं. प्रत्येकाची कहाणी वेगळी, पण मिठी मात्र तीच, प्यारभरी, पुरून उरणारी, हवी हवीशी वाटणारी. रजा मेहंदी यांचे लताच्या दर्दभऱ्या आवाजातले गाणे आज आठवते. लग जा गले की फिर ये हसी रात हो न हो, शायद शायद फिर इस जन्म में मुलाकात हो न हो, लग जा गले. लेखक राजेश गिरे. Phone number 9881984500.